नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच घरांमध्ये पती पत्नी एका ताटात जेवण करतात. त्यांना वाटते की एका ताटात जेवण केल्याने प्रेम वाढते. मात्र वडीलधारी मंडळी आणि धर्मशास्त्राचे जाणकार सांगतात की पती पत्नीने एका ताटात जेवण करू नये. या बाबतीत अनेक लोकांना माहिती नाहीये. Mahabharat तही याचा उल्लेख केला आहे. यामागचे कारण फार वेगळे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की पती पत्नीने एका ताटात जेवण का करू नये. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. एकत्र जेवण केल्याने प्रेम वाढते हे कारण मुळीच नाकारता येत नाही. पितामह भीष्म यांनाही हे माहिती होते. मात्र त्यांचे म्हणणे होते की प्रत्येक व्यक्तीची त्यांच्या कुटुंबाप्रती अनेक कर्तव्ये असतात. त्यामुळे जर ही कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडायची असतील तर मात्र पती पत्नीने एकत्र जेवण करणे टाळावे. जर पती पत्नीने एका ताटात जेवण केले तर पतीचे त्याच्या पत्नीप्रती प्रेम सर्व नातेसंबंधितांच्यात जास्त होते. त्यामुळे व्यक्तीची बुद्धी भ्रष्ट होते. तो योग्य आणि अयोग्य याच्यात फरक करू शकणार नाही. जर पतीचे पत्नीवरील प्रेम अति झाले तर कुटुंबात वाद निर्माण होऊ शकतात. कुटुंबातील सर्व व्यक्तीने सोबत बसून जेवण करावे. यामुळे कुटुंबियांत परस्पर प्रेम वाढते. त्याचबरोबर एकमेकांप्रती त्याग आणि समर्पणाची भावना बक्कळ होते. यामुळे कुटुंबाची प्रगती होते असे भीष्म पितामह यांनी सांगितले होते. कोणते अन्न खाणे टाळावे? भीष्म पितामह यांच्या मते जर कोणी जेवणाचे ताट ओलांडले तर ते जेवण खाऊ नये. ते जनावरांना खायला द्यावे. ओलांडलेले अन्न चिखलाप्रमाणे दूषित होते. ते अन्न हात जोडून टाकून द्यावे. अशा प्रकारचे अन्न खाल्ल्याने दारिद्र्य येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.